माझा मुद्दा खूप महत्वाचा आहे. वेद विद्वानांना कळेल, वेद पांडित्यांना कळेल, वेद ब्राह्मणांना कळेल, पण सामान्यांना वेद कळावा याची जाण फक्त आणि फक्त माझ्या संत तुकोबांना व्हावी. या महाराष्ट्र भूमीला मोठे महान संत मिळाले. एक ज्ञानोबा मिळाले आणि एक तुकोबा मिळाले. वारकरी संप्रदायाकरता एक आई ज्ञानोबांच्या रूपाने मिळाली आणि वारकरी संप्रदायाला बाप एक संत तुकोबांच्या रूपाने मिळाले गेले. ज्ञानोबांची ओवी पाहावी ना तर म्हणून साधका तू माऊली, पिके सारस्वत तुझी या पाऊली, या कारणे मी सावली न संडी तुझी, अशी सुंदर माऊली या वारकरी संप्रदायाला मिळाली. मी आवर्जून उल्लेख करेन, माऊली म्हणावं कोणाला? याचं कारण आई वेगळी, माता वेगळी आणि माऊली वेगळी. व जन्म देते तिला आई म्हणावं, संस्कार करते तिला माता म्हणावं आणि उद्धार करते तिला माऊली म्हणावं. अशी सुंदर माऊली या वारकरी संप्रदायाला मिळाली गेली की जिच्या मुखातून 9000 ज्ञानेश्वरींच्या ओव्या बाहेर पडल्या गेल्या. आणि असाच एक सुंदर ओवी मिळाली की ही अक्षर नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका अशी ओवी. ऐका, या वारकरी संप्रदायाला अशी अक्षरे मिळाली ती या मंत्राच्या रूपाने मिळाली गेली. कारण ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतले मंत्र काही साधे नाही, अजिबात नाही. एक बोलू, ज्ञानोबांच्या ज्ञानेश्वरीमध्ये काही नाही अशी ज्ञानेश्वरीच नाही असं म्हणावं लागेल. माझा मुद्दा खूप बारकाईने ऐका. ज्ञानोबांच्या ज्ञानेश्वरीमध्ये काही नाही असं काहीच नाही. आता विठाला विठाला.